नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आजचा हवामान अंदाज विदर्भात मोठा बदल, नागपूरसह अनेक जिल्ह्यांमध्ये तीन मे पर्यंत पावसाचा इशारा. सविस्तर उत्तर जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील असलेला बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. विदर्भात गुरुवारी अचानक हवामानात झालेल्या बदलांचा परिणामी आगामी दिवसांमध्ये ही जाणवणार आहे. हवामान विभागाने नागपूरसह पूर्व विदर्भातील वर्धा, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये तीन मे पर्यंत हलक्या पावसासह जोरदार वाऱ्याचा इशारा दिला आहे. तर पश्चिम विदर्भातील अमरावती, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये पुढील दोन दिवसात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच एप्रिल महिन्याच्या शेवटी हवामानात झालेल्या या बदलामुळे उकाड्यापासून नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला असला तरी दुपारी तापमान वाढल्याने पुन्हा गरमी जाणवू लागली आहे. हवामान खात्याच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. हवामान विभागाच्या अंदाजानुसार या काळात वाऱ्याचा वेग वाढू शकतो आणि काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. त्यामुळे जनजीवन काही प्रमाणात विस्कळीत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांनी सुरक्षित राहण्याचे आवाहन हवामान विभागाने केले आहे. तापमानात चढउतार, आरोग्याची घ्या काळजी. या हवामान बदलामध्ये तापमानात थोडी घसरण होण्याची शक्यता असून नंतर पुन्हा उन्नत तीव्र होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे हवामानातील चढउतारपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी नागरिकांनी हलके व सुती कपडे घालण्या घालणे, भरपूर पाणी पिणे आणि शक्यतो सूर्यप्रकाशापासून बचाव करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी घ्यावी काळजी. पावसाच्या शक्यतेमुळे शेतकऱ्यांनीही त्यांच्या पिकांची काळजी घ्यावी अशी सूचना कृषी विभागाकडून दिली जात आहे. हवामानातील या बदलामुळे काही भागात शेतीवर परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.